आता बीड प्रकरणातली एक महत्त्वाची बातमी समोर येते. संतोष देशमुख हत्येच्या तपासात आता अमेरिका कनेक्शन समोर आलेलं आहे. वाल्मिक कराडचे जे तीन मोबाईल फोन जप्त करण्यात आले त्यामधील काही सिम कार्ड हे अमेरिकेमध्ये रजिस्टर झालेले आहेत अशी माहिती समोर आली आहे. निवडणुकीच्या विशिष्ट काळामध्ये याच सिम कार्डवरून काही लोकांना फोन केले गेले असा एसआयटीला संशय आहे आणि त्याचमुळे हे फोन का केले गेले, कोणती कारणं यामागे होती याबाबतचा तपास आता एसआयटीला करायचा आहे.
ही सर्व तपासाचा भाग आहे. एस आय टीनं काय म्हणलंय, सी आय डीनं काय म्हणलंय, तीन सापडलेत. मी कुठंतरी ऐकले की सतरा होते किंवा बघ प्रत्यक्ष बघितलं तरी आम्ही पण बघितलेले चार पाच मोबाईल असतात, त्याच्यामुळे कुठले कुणाच्या नावावर, त्यांच्या पी एच्या नावावर कोण, कुणाच्या नावावर कोण, असे बरेच काही काही घटना आहेत. आता एवढ्या काही विषय चाललेले आहेत, या विषयामध्ये मी काय बोलावं असं मला वाटत नाही, पण प्रत्यक्षरित्या जर बघितलं तर खूप म्हणजे भयावह परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये यांनी जे मोबाईलचं तुम्ही अमेरिकेला रजिस्टर आहेत असं एस आय टीनं पण बोललं आहे, आपण पण बोलताय, पण या मोबाईलमध्ये आणखी किती मोबाईल आहेत, आणखी कुणाकुणाच्या मोबाईलवर, कारण जवळचे मोबाईल बरेच काही जणांनी आरोप केलेले किंवा काही सूचना केलेल्या की हे लोक यांचे मोबाईल तपासा, यांना बघा.
खासदार बजरंग सोनवणे यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली आहे. आणखी किती मोबाईल फोन आहेत त्याचा सुद्धा तपास घेतला जावा अशी मागणी त्यांनी समोर ठेवली आहे. संतोष देशमुख हत्येच्या तपासात आता खरं तर अमेरिका हे कनेक्शन समोर आलेलं आहे. वाल्मिक कराडचे जे तीन मोबाईल जप्त करण्यात आलेत त्यामधील काही सिम कार्ड हे अमेरिकेमध्ये रजिस्टर झाल्याची माहिती समोर येते. निवडणुकीच्या विशिष्ट काळामध्ये याच सिम कार्डवरून काही लोकांना फोन केले गेले अशी सुद्धा माहिती समोर येते. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी माझे सहकारी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहे. तर राहुल, खरं तर धाब्यावर हत्येचा कट हा रचला गेलेला होता असं समजतंय, त्या संदर्भातली माहिती सुद्धा समोर आली. मग आता हे अमेरिका नेमकं कनेक्शन काय आणि याचा हत्या प्रकरणाशी थेट कसा संबंध आहे?
तोच तपासायचा आहे, त्याचा थेट संबंध आहे की नाही, कारण जे सिम कार्ड वाल्मिक कराडकडे आहेत, कारण आपल्याला माहिती होतं की साधारणतः अठरा एकोणीस सिम कार्ड वाल्मिक कराड वापरत होता, दोन तीन मोबाईल फोन पण त्याच्याकडे आहेत. यातले काही नंबर हे अमेरिकेमध्ये रजिस्टर्ड झालेले आहेत किंवा आपण असं म्हणू की भारताच्या बाहेर रजिस्टर्ड झालेले आहेत आणि त्या मोबाईल फोनचा वापर करून विशिष्ट काळामध्ये म्हणजे निवडणुकीच्या सुद्धा काळामध्ये त्या फोनवरून काही लोकांना संपर्क केला गेल्याची माहिती आता पोलिसांकडे आहे. आणि त्याबरोबरच ह्या विशिष्ट काळामध्ये म्हणजे जेव्हा संतोष देशमुख यांचं प्रकरण घडलं, त्याच्या आधी धमक्यांचं प्रकरण घडलं, तर या काळामध्ये सुद्धा हा सिम कार्डचा वापर ह्या लोकांना फोन करण्यासाठी केला गेला का आणि विशेषतः धमक्या देण्यासाठी केला गेला का ह्याचा शोध घेतला जातोय. आता हे जे विदेशातले फोन सिम कार्ड आहे त्याचा उपयोग एवढाच आहे की तुम्हाला ह्या विदेशातल्या फोन कॉल्सवरून जे काही तुमचे ट्रान्झॅक्शन्स झालेले आहेत त्याचा सी डी आर जरी मिळाला तरी त्याचा तपशील तुम्हाला मिळणार नाहीये, कारण तो कोणाच्या तरी तिसऱ्याच माणसाच्या नावावरती ते आहे. तो जो मोबाईल आहे, ज्या मोबाईलमध्ये हे सिम कार्ड वापरलं गेलेलं आहे, तर त्याचा फक्त रे-, रेफरन्स तुम्हाला मिळतो. आणि आता ते जे सिम कार्ड वापरले गेले तसं दिसतंय की ज्यातनं विशिष्ट व्यक्तीला सतत फोन कॉल्स येत होते, म्हणजे, अ, परळी कार्यक्षेत्रामध्ये विशिष्ट नंबरवरून सतत का फोन कॉल्स येत होते निवडणुकीच्या काळामध्ये, त्याच्यानंतर, आणि हे सगळं प्रकरण घडत असताना आता याचा तपास पोलिसांना करायचा आहे. म्हणजे खात्रीनं आपण हे म्हणू शकतो की याच्यामध्ये अमेरिकेमध्ये रजिस्टर्ड झालेले सिम कार्ड किंवा अमेरिकेतले ओरिजिन असलेले किंवा विदेशातले असे आहेत. आणि दुसरा जो आता तेरा पानाचा आपल्याकडे दहा, अकरा आणि बारा जानेवारीच्या दरम्यान सी आय डीनी केज न्यायालयामध्ये जो, अ, रिमांड नोट दाखल केली, मकोका संदर्भामध्ये अर्ज दाखल केले, तर यातले तपशील असे दिसत आहेत की हे सगळे संघटितपणे हे कृत्य केलं गेलं होतं. म्हणजे एक, अ, ऋतुजा असं म्हटलं जात होतं की संतोष देशमुख यांचं अपहरण केल्यानंतर त्यांना मारायचं नव्हतं, त्यांना मारहाणच केवळ करायची होती, असं नाही आहे. आत्ता पोलिसांनी जे म्हणजे सी आय डीने जे रेकॉर्डवरती आणले त्यानुसार तो जो बीड जवळचा एक, अ, धाबा आहे, त्या धाब्यावरती हे लोक बसले होते, म्हणजे संतोष देशमुख यांना अपहरण करून त्यांचा खून करायच्या आदल्या दिवशी. आणि त्या दोघांमध्ये म्हणजे विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले ह्या दोघांमध्ये तिथे बसून कट ठरला असं आता सी आय डीने रेकॉर्डवरती आणलेलं असल्यामुळं त्याचाच तपशील घेऊन पुन्हा मकोका लागला आणि त्याच C D C I डीच्या रिमांड नोटमध्येच त्यांनी एक अज्ञात व्यक्ती, एक आरोपी असं म्हटलंय, एक आरोपी आम्हाला ह्या प्रकरणामध्ये डिटेक्ट झाला आणि तो नंतर सिद्ध झाला की तो वाल्मिक कराडच होता की ज्या वाल्मिक कराडनी त्या विशिष्ट दिवशी ह्या तिघांचे आपापसामध्ये संवाद झाले.
हम्म.
तर हे सगळी जी माहिती आहे ही एक्सक्लुझिव्ह आहे, आपणच महाराष्ट्राला सांगतो आहोत आणि त्यातनं दिसतं आहे की धाब्यावरती बसून कट रचला आणि काही, अ, वेळेला हे मोबाईल फोनचे सिम जे आहेत ते परदेशातले होते जे वापरले गेले.
निश्चित. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.